नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MR academy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण राज्यामध्ये होणारी अंगणवाडी मुख्यसेविकेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न कव्हर करणार आहोत. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, भारतीय रेल्वे हे जगातील कितवे सर्वात मोठे रेल्वे नेटवर्क आहे? चौथे नेटवर्क आहे. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 2 नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणत्या देशाने अलीकडेच पहिला गुलामगिरी विरोधी आयुक्त नियुक्त केला? तर ऑस्ट्रेलिया देशाने. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 3 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे? महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्र 307.70 लाख हेक्टर इतके आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 4 नंबरचा असा आहे मित्रांनो, रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना कोणी केली? रामकृष्ण मिशन या धर्मसंस्थेची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केली. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 5 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी बँक कोणती? भारतातील सार्वजनिक क्षेत्रातील सर्वात मोठी bank State Bank of India ही आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 6 नंबरचा असा आहे, कर्कवृत्त टिंबटिंब या राज्यातून जात नाही. कर्कवृत्त हे उडीसा या राज्यातून जात नाही. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 7 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारताला सुमारे टिंबटिंब किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे. तर 7500 किलोमीटर लांबीची किनारपट्टी भारताला लाभली आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 8 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील आदिवासीचा जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याला ओळखले जाते? तर नंदुरबार या जिल्ह्याला ओळखले जाते. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 9 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रात पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू झाला? तर प्रवरानगर या ठिकाणी पहिला साखर कारखाना महाराष्ट्रात सुरू झाला. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 10 नंबरचा असा आहे मित्रांनो, तापी नदी कोणत्या जिल्ह्यातून गुजरात राज्यात प्रवेश करते? तर नंदुरबार या जिल्ह्यातून. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 11 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? तर कोयना हा सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 12 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतात चहा उत्पादनात टिंबटिंब राज्याचा प्रथम क्रमांक लागतो. तर आसाम या राज्याचा. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 13 नंबरचा असा आहे मित्रांनो, बॉक्साईटचा उपयोग मुख्यत्वे टिंबटिंब मिळवण्यासाठी केला जातो. तर ॲल्युमिनियम मिळवण्यासाठी केला जातो. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 14 नंबरचा असा आहे मित्रांनो, भारतातील रेशीम उत्पादनासाठी अग्रेसर राज्य कोणते? तर कर्नाटक हे राज्य आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे.
प्रश्न क्रमांक 15 नंबरचा असा आहे मित्रांनो, अंदमान समूहातील टिंबटिंब बेटावर भारतातील एकमेव जागृत ज्वालामुखी आहे. तर बॅरन या बेटावर. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 16 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणता जिल्हा सध्या लाल पट्ट्याचा भाग समजला जातो? खालीलपैकी कोणता जिल्हा लाल पट्ट्याचा भाग समजला जातो? तर खालीलपैकी गोंदिया हा जिल्हा लाल पट्ट्याचा सध्या भाग समजला जातो. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. महाराष्ट्रातील दगडी कोळशाच्या प्रामुख्याने कशासाठी वापर केला जातो? महाराष्ट्रातील दगडी कोळशाचा प्रामुख्याने औष्णिक विद्युत ऊर्जा प्रकल्पासाठी वापर केला जातो. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 18 नंबरचा असा आहे मित्रांनो, हैदराबाद स्टेट काँग्रेस स्थापना कोणत्या साली करण्यात आली आहे? हैदराबाद स्टेट काँग्रेस स्थापना कोणत्या साली करण्यात आली? तर 1938 साली करण्यात आली. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 19 नंबरचा असा आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता? महाराष्ट्रातील खालीलपैकी सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोयना हा आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 20 नंबरचा असा आहे मित्रांनो, कोणत्या देशाने जागतिक पर्यावरण दिन 2024चे आयोजन केले होते? तर सौदी अरब या देशाने. डी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 21 नंबरचा असा आहे मित्रांनो, ब्रेबॉर्न स्टेडियम खालीलपैकी कोठे आहे? ब्रेबॉर्न स्टेडियम खालीलपैकी मुंबई या ठिकाणी आहे. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 22 नंबरचा असा आहे मित्रांनो, चेपॅक स्टेडियम खालीलपैकी कोठे आहे? चेपॅक स्टेडियम खालीलपैकी चेन्नई या ठिकाणी आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 23 नंबरचा असा आहे मित्रांनो, ताजमहाल बांधणारा मुख्य वास्तू शिल्पकार कोण होता? तर उस्ताद अहमद लाहोरी हा होता. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 24 नंबरचा असा आहे मित्रांनो, 17वा वित्त कला मेळा कुठे आयोजित करण्यात आला? 17वा दिव्य कला मेळावा कुठे आयोजित करण्यात आला होता? तर रायपूर या ठिकाणी आयोजित करण्यात आला. सी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 25 नंबरचा असा आहे मित्रांनो, IACC MSME centre of एक्सलन्सचे उद्घाटन कुठे झाले? तर गुजरात या ठिकाणी झाले. गुजरात या ठिकाणी झाले. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 26 नंबरचा असा आहे मित्रांनो, सध्या चर्चेत असलेले Diary of a Home Minister हे पुस्तक कोणाचे आहे? तर माननीय गृह अनिल देशमुख यांचे हे, गृहमंत्री अनिल देशमुख यांचे हे पुस्तक आहे. ए हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक या ठिकाणी 27 नंबरचा असा आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणते सरकार अपंग लोकांसाठी विशेष न्यायालय स्थापन करणार आहे? खालीलपैकी कोणते सरकार अपंग लोकांसाठी विशेष न्यायालय तयार करणार आहे? तर दिल्ली हे सरकार. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 28 नंबरचा असा आहे मित्रांनो, बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या दाना चक्रीवादळाचे नाव कोणत्या देशाने दिले आहे? तर कतार या देशाने हे नाव दिलेले आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 29 नंबरचा असा आहे मित्रांनो, प्रधानमंत्री जनधन योजना कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? प्रधानमंत्री जनधन योजना 2024मध्ये सुरू करण्यात आली. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. प्रश्न क्रमांक 30 नंबरचा असा आहे मित्रांनो, WPL 2024 cricket स्पर्धेचा विजेतेपद कोणत्या संघाने पटकावले? तर रॉयल चॅलेंजर्स बँगलोर या संघाने पटकावले आहे. बी हे ऑप्शन या ठिकाणी योग्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि MR academy YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नमस्कार.